Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आशीर्वाद, सोलापूरकरांचे विमानसेवेचे स्वप्न महिनाभरात पूर्ण होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या कित्येक वर्षांपासून सोलापूरची विमानसेवा गाजत आहे. टेकऑफसाठी आता अवघ्या महिनाभराचा कालावधी शिल्लक राहिला असताना देखील पुन्हा विमानतळ प्राधिकरण आणि सिद्धेश्वर कारखाना यांच्यातील वाद सुरूच आहे. बऱ्याच वर्षांपासून सिद्धेश्वर कारखान्याच्या ताब्यात असलेली विमानतळालगतची सुमारे तीन एकर जागा काल Solapur जिल्हा प्रशासनाने ताब्यात घेतली. हा ताबा बेकायदेशीरपणे घेण्यात आल्याचा आरोप धर्मराज काडादी यांनी केला. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे विमानसेवेसाठी थेट उपमुख्यमंत्री फडणवीसांशी कनेक्ट असल्यामुळे विविध कामे गतीने होऊ लागली आहेत. महिना अखेरपर्यंत डीजीसीएचा परवाना मिळेल आणि विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी विमानसेवा सुरू होईल असे नियोजन सुरू आहे. त्यामुळे गेल्या पंधरा वर्षांपासून सोलापूरकरांचे विमानसेवेचे स्वप्न महिनाभरात पूर्ण होईल असे संकेत आहेत. Solapur महापालिकेने गणेश विसर्जनासाठी सात क्रेन, तीन होड्या, एकशे चार वाहने तसेच निर्माल्य संकलनासाठी अठरा गाड्यांसह सुमारे साडेनऊशे कर्मचाऱ्यांची केली नियुक्ती. आज धाराशिवमध्ये होणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम. सोलापूरची तारीख अजूनही फायनल नाही. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रस्ते विकास महामंडळाने अकरा हजार कोटी रुपयांचे एकोणीस कामांचे काढले टेंडर. सोलापुरातील इंदिरा गांधी प्राथमिक विद्यालयाच्या स्थलांतराचा बनावट जी आर काढला. संस्थाचालक पवन बारगजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. गेल्या चार दिवसांपासून पंढरपुरात धनगर समाजाचे आरक्षणासाठी सुरू आहे उपोषण. उद्या लोकप्रतिनिधींच्या घरासमोर धनगर समाज संघटना वाजवणार ढोल.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील एमआयडीसीमध्ये असलेल्या सखाराम नेमचंद शाळेत अपहार केल्याप्रकरणी डॉक्टर अवधूत भालचंद्र वैद्य आणि डॉक्टर प्रज्ञा प्रकाश कुलकर्णी यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. Solapur महापालिकेने लाड कमिटी अंतर्गत दिल्या एकोणसाठ वारसदारांना नोकऱ्या.
ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा बेल्जियममधील डायमंड लीग फायनलमध्ये आज खेळणार. Solapur जिल्ह्यातील एक हजार चौतीस ग्रामपंचायतीमध्ये प्लंबर, मेकॅनिक फिटर तसेच इलेक्ट्रिशियन पंप ऑपरेटर अशा तीन नलजल मित्रांची केली जाणार नियुक्ती. खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवलं. कृषीमंत्री मुंडेंनी मानले सरकारचे आभार. सोयाबीनच्या दरात वाढ होणार. हाय क्लास लोकवस्ती असलेल्या मलबार हिलपासून बोरिवलीपर्यंत मुंबईतील अठरा जागांवर काँग्रेस आग्रही. सोन्या चांदीला पुन्हा झळाळी. एका दिवसात चांदी तब्बल चार हजार चारशे रुपयांनी तर सोनं एक हजार रुपयांनी महाग. कांद्याच्या दरात वाढ होणार. बळीराजाला दिलासा मिळणार. निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयानंतर निर्यातीला चालना मिळणार. राज्यातील सातशे द्राक्ष उत्पादकांना व्यापाऱ्यांनी कोट्यावधींचा चुना लावला. अगतिक शेतकऱ्यांची अजित पवारांकडे धाव.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकरी पैसे कमवणार. जालन्यात रावसाहेब दानवेंना मराठा आंदोलकांनी घेरलं, जोरदार घोषणाबाजी करत दिले निवेदन. शरद पवारांसह अजित पवारांशी बोलणी सुरू. ज्योती मेटे बीडमधून विधानसभा निवडणूक लढवणार. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा जागांकरिता बावीस सप्टेंबरला निवडणूक, अठ्ठावीस उमेदवार मैदानात. गिरीश महाजनांच्या जामनेर मतदारसंघात गलिच्छ रस्ते, तरुणांनी घेरलं, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मोदी सरकारची मोठी घोषणा, अंदमान निकोबारच्या राजधानीचं नाव बदललं. राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव आता श्री विजयपुरम असे असणार. मनोज जरांगे पाटील म्हणाले, देवेंद्र फडणवीस Maharashtra तला सर्वात भित्रा प्राणी, त्यांनी माझ्या विरोधात आमदार उभे केले. राज्य सरकार आणि अदानी समूह यांच्यातील संयुक्त धारावी पुनर्वसन प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा छुप्या पद्धतीने उरकण्याची वेळ. राहुल गांधींविरोधात भाजपचे राज्यभर आंदोलन, आरक्षण संपवण्याची काँग्रेसची सुप्त इच्छा, बावनकुळे यांचे वक्तव्य. मालवणमध्ये शिवसृष्टी उभारावी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.